जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे येथे माननीय श्री नवनाथ पिसाळ व अनन्य विजय पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या या मोजे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर तसेच वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ह्या मोजे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व वादळ आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व साखरवाडीचा बावरे आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.